रामदासच्या मृत्यूला फक्त चार दिवस झाले होते. बारा दिवसांचा शोक सुरू होता. एके दिवशी अचानक त्यांच्या घरासमोर एक गाडी येऊन थांबली. एक माणूस गाडीतून उतरला आणि शोकाकुल लोकांमध्ये गेला आणि विचारले की रामदासांचे वारस कोण आहेत? सभेत तीस चाळीस लोक बसले होते. अचानक सर्वजण असा प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तीकडे पाहू लागले. रामदासची मुलेही तिथे बसली होती. मग रामदासच्या तिन्ही मुलांनी हात वर केले आणि म्हणाले की आम्ही त्यांचे मुले आहोत. बोला, आपण कोण आणि काय काम आहे तुमचे आमच्याकडे? त्या माणसाने रामदासच्या तिन्ही मुलांकडे काळजीपूर्वक पाहिले आणि म्हणाला, वीस वर्षांपूर्वी रामदासजी माझ्या शहरातच काम करायचे. त्यावेळी त्यांनी माझ्याकडून काही पैसे उधार घेतले होते आणि ती रक्कम व्याजावर घेतली होती. आता कर्जाची रक्कम मिळून एकूण रक्कम वीस लाख रुपये झाली आहे. आज मी ते पैसे देण्यासाठी आलो आहे. त्या माणसाने हे बोलताच खूप कुजबूज झाली. रामदासचा मोठा मुलगा जो सरकारी नोकरीत होता तो उभा राहिला आणि म्हणाला, तुमच्याकडे काय पुरावा आहे? माझ्या वडिलांनी तुमच्याकडून पैसे उधार घेतले होते. तो माणूस हसला आणि म्हणाला, मी एक वकील आहे आणि मी इतका मूर्ख नाही की पुराव्याशिवाय निघून येऊ. माझ्याकडे पैशाच्या व्यवहाराचा करार आहे, ज्यावर तुमच्या वडिलांनी स्वतःच्या हाताने सर्व तपशील लिहिले आहे आणि त्यावर सहीही केली आहे. मग मोठा मुलगा म्हणाला, मी कोणताही करार स्वीकारत नाही. मला तर तुम्ही वाटतं तुम्ही फसवणूक करणारे वाटता. तुम्ही वीस वर्ष गप्प राहणे आणि वडिलांच्या मृत्यूनंतर लगेचच पुढे येणे, हे सगळं काय आहे? माझ्या वडिलांनी जरी पैसे घेतले असतील तरी तो करार यांच्यासोबतच संपला. त्यामुळे मी हे पैसे देण्यास स्पष्टपणे नकार देतो. रामदासचा दुसरा मुलगा कंत्राटदार होता. तो इमारत बांधणीचे काम देत होता. तोही उभा राहिला आणि म्हणाला, वकील साहेब, तुम्ही ज्या पायांनी आलात त्याच पायांनी परत जावे. जर तुम्हाला पैसे हवे असते तर माझे वडील जिवंत असतानाच तुम्ही आले असते. माझ्या वडिलांनी आम्हाला कधीही सांगितले नाही की त्यांच्यावर कसले कर्ज आहे. मग वकिलांनी सांगितले की ते आधी या कारण आले नाही कारण पैसे वसूल करण्याचा करार आजचा झाला होता. आणि राहिला प्रश्न परत जाण्याचा, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी काही इथे कोणतीही लढाई लढण्यासाठी आलो नाही. मी इथून शांतपणे निघून जाईन. पण जर तुम्ही तुमच्या वडिलांचे कर्ज फेडण्यास नकार दिला तर मी न्यायालयाचे दरवाजे ठोठावेन. पण माझे रामदासजींशी चांगले संबंध होते. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची प्रतिष्ठा कलंकित होऊ नये असे मला वाटते. म्हणूनच मी तुम्हाला हे सांगत आहे. मी तुम्हाला काही सवलत देईन, पण तुम्ही कर्ज देण्यास हो तर म्हणा. तिन्ही मुलगे गप्प राहिले. कर्ज फेडण्याची हिंमत कोणीही दाखवली नाही. वकिलाने पुन्हा सांगितले की तुमच्या समाजातील लोक इथे बसले आहेत, नातेवाईक इथे बसले आहेत. का तुम्हा लोकांना तुमच्या वडिलांचा मान सन्मान महत्त्वाचा वाटत नाही का?
अचानक रामदासचा धाकटा मुलगा दिनेश उभा राहिला आणि म्हणाला, वकील साहेब, मला पुरावे दाखवा. मी माझ्या वडिलांचे कर्ज फेडण्यास तयार आहे. त्याने हे सांगताच त्याची पत्नी, जी इतर महिलांसोबत दाराशी उभी होती आणि संपूर्ण संभाषण ऐकत होती, ती पटकन बाहेर आली आणि तिच्या नवऱ्याचा हात धरून त्याला आत घेऊन गेली आणि म्हणाली, तुम्ही काय बोलत आहेस? एवढी मोठी रक्कम आपण कुठून देणार? आपल्याकडे तर वीस हजार रुपये नाहीत. तुमचे भाऊ खूप श्रीमंत असूनही शांत बसले आहेत. मग तुम्ही तुमच्या वडिलांचं कर्ज फेडण्याचा एवढा मोठा भार स्वतःवर का घेत आहात? दिनेशकडे थोडीच जमीन होती आणि तो स्वतःचे घर चालवण्यासाठी छोटी मोठी कामे करायचा आणि त्यातूनच ती नवरा बायको कसं तरी आपलं आयुष्य जगत होते. दिनेशचे दोन्ही मोठे भाऊ खूप श्रीमंत आणि संपन्न होते आणि आरामात आपले जीवन जगत होते. एका भावाला सरकारी नोकरी होती आणि त्याचा दुसरा भाऊ तोही चांगला व्यवसाय करत होता. त्याच्या वडिलांनी जिवंत असताना त्या दोघांनाही त्यांच्या पायावर उभे केले आणि धाकटा भाऊ दिनेशची जबाबदारी त्या दोघांना दिली होती, कारण वडिलांची तब्येत बिघडू लागली होती. पण दोन्ही भावांनी कधीही त्यांच्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या नाहीत आणि आपापल्या आयुष्यात मग्न झाले. ना त्यांनी कधी दिनेशला व्यवसाय टाकून दिला, ना कधी त्याला कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत केली. दिनेशनेही त्याच्या भावांकडे कधी कशाची तक्रार केली नाही. देवाने त्याला ज्या परिस्थितीत ठेवले होते त्या परिस्थितीत तो कठोर परिश्रम करून आपले जीवन जगत होता. त्याच्या वडिलांनी नुकतीच जमीन तीन भावांच्या नावावर केली होती, यामुळे त्याला थोडी मदत झाली होती आणि तो त्या जमिनीवर अवलंबून होता. जमिनीचा तो तुकडा दिनेशचा एकमेव आधार होता. पण आता तो जमिनीचा तुकडाही त्याच्या नशिबात नाही, कारण आज तो जाणार होता. दिनेशने त्याच्या पत्नीला सांगितले की मी माझी जमीन विकेन, पण माझ्या वडिलांचे नाव कलंकित होऊ देणार नाही. दिनेशची पत्नी डोळ्यात पाणी आणत म्हणाली, तुमच्या या सवयीमुळेच आम्ही गरीब आहोत. देवासाठी तरी ती जमीन विकू नका. जर ती जमीन विकली गेली तर आपण उपासमारीने मरू. आपण फक्त त्या जमिनीवरच जगत आहोत. मग त्याने आपल्या पत्नीच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, तू मला प्रत्येक सुखात आणि दुःखात साथ देस. आज वडिलांच्या सन्मानाचा प्रश्न आहे. मी आयुष्यभर संपूर्ण गावासमोर डोके खाली करून चालणार असे तुला वाटते का? तू मला नेहमीच एक चांगला आणि खरा माणूस म्हणतेस, मग आज तुला काय झाले? तू मला नपुसंक का बनवण्याचा प्रयत्न करत आहेस? हे ऐकून बायकोचा दृष्टिकोन अचानक बदलला आणि ती अभिमानाने म्हणाली, मला माफ कर. तुम्ही पहिले जा आणि आधी कुटुंबाची इज्जत वाचवा. राहिला प्रश्न पोट भरण्याचा, तर मला तुमच्या सामर्थ्यावर विश्वास आहे. तुम्ही आम्हाला उपाशी पोटी कधीच झोकू देणार नाही.
मग दिनेश दुहेरी उत्साहाने बैठकमध्ये परतला. लोक अजूनही कमी आवाजात कुजबुजत होते. मग वकील हसत हसत म्हणाले, तू अजूनही तुझ्या वडिलांचे कर्ज फेडायला तयार आहेस की तुझ्या बायकोने तुझा स्क्रू टाईट केला? मग दिनेश हसत म्हणाला, वकील साहेब, ती एका गरीब पण स्वाभिमानी माणसाची बायको आहे. मला पुरावे दाखवा, मी कर्ज फेडायला तयार आहे. हो, माझ्याकडे पैसे नाहीत, पण मी तुम्हाला माझ्या वाट्याची जमीन देईन, पण माझ्या वडिलांना कर्जात बुडालेले राहू देणार नाही. वकिलाने पुन्हा एकदा दिनेशच्या मोठ्या भावांकडे पाहिले आणि विचारले, तुम्ही तुमच्या धाकट्या भावाला आधार देणार नाही का? दोन्ही भाऊ निर्लज्जपणे मान खाली करून बसले. त्याने कोणतेही उत्तर दिले नाही. मग वकिलाने सांगितले की वीस वर्षांपूर्वी रामदासजी आणि मी मिळून काही शेअर्स खरेदी केले होते. त्यावेळी त्याची किंमत वीस हजार रुपये होती. शेअर्स खरेदी करताना हे ठरलं होतं की दोघांपैकी कोणाही एकाची मृत्यू झाली तर ते शेअर्स विकले जातील आणि जी रक्कम मृताच्या वाट्यात येईल ती रक्कम जीवित हिस्सेदार त्या मृतक हिस्सेदाराच्या योग्य मुलाला दिली जाईल. त्यावेळी हयात जीवित असलेल्या शेअर होल्डरला त्या शेअरची रक्कम हस्तांतरित करण्याचा पूर्ण अधिकार असेल. तो ती रक्कम सर्व मुलांमध्ये समान प्रमाणात वाटेल किंवा त्याच्या इच्छेवर कोणत्याही एका पात्र मुलाला देऊ शकतो आणि याचा त्याला पूर्ण अधिकार असेल. वकिलाने पुढे हेही सांगितले की मी त्या दोघांमधला सध्या मी एकटा जिवंत असल्याने मलाच त्याचा पूर्ण अधिकार आहे. म्हणून मी कर्ज घेतल्याचे खोटे नाटक केले. त्याच्यावर कोणतेही कर्ज नाही. उलट शेअर्स विकल्यानंतर आणि कर कपात केल्यानंतर त्याला एकूण वीस लाख रुपये मिळाले आहेत. आणि मी जाहीर करतो की मी ते वीस लाख रुपये रामदासजींचा धाकटा मुलगा दिनेश याला देत आहे, कारण दिनेश हाच त्या पैशाचे पात्र आहे. जी मुले आपल्या वडिलांचे कर्ज फेडणे हे आपले कर्तव्य आणि अधिकार मानत नाही, त्यांना त्यांच्या वडिलांच्या मालमत्तेवरही कोणता अधिकार नाही. हे ऐकून सर्वजण आश्चर्यचकित झाले आणि रामदासजींच्या दोन्ही मुलांचे चेहरे पडले आणि काही काळापूर्वी त्यांच्या पत्नी आपल्या धाकट्या दिराला मूर्ख समजत होत्या, त्या आता त्यांच्या नवऱ्याकडे भयंकर नजरेने पाहू लागल्या. जणू काही आत्ता त्या त्यांना खाऊनच टाकतील. वकिलाच्या इशाऱ्यावर त्यांच्या माणसांनी दोन मोठ्या सुटकेस आणल्या आणि त्या दिनेशला दिल्या. हे पाहून तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी टाळ्या वाजवून दिनेशचे स्वागत केले. जेव्हा दिनेश दोन्ही सुटकेस उचलून खोलीत गेला तेव्हा त्याची पत्नी धावत त्याच्याकडे आली आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्याला म्हणाली, आज मला समजले आहे की सत्य, प्रामाणिकपणा आणि स्वाभिमानाच्या मार्गावर अनेक काटे आणि वेदना असतात, पण ते मार्ग पुढे जाऊन तुम्हाला खूप आराम देतात आणि तेव्हा देवही तुमच्यासोबत असतो. आणि तुमची जिद्द, तुमची मेहनत, इमानदारी पाहून एक दिवस तुम्हाला मोठे बक्षीस देतो, ज्याचे तुम्ही खरोखरच अधिकारी असता. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.